आता सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे, उपमत उपमुख्यमंत्री केलं पाहिजे, कोणाच्या तरी हातात देऊन तो चालवलाच गेला पाहिजे, त्याला सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे. सुनेत्रा वहिनीसुद्धा चालवू शकतात.
मुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली दुःखद जाण्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्त्यांवर तर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आपल्यासोबत नाशिक जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवाळ आणि आमदार हिरामन खोसकर आहेत. झिरवाळ साहेब, काल खरं तर संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला होता ज्या पद्धतीने ही दुर्दैवी घटना घडली आहे. काय कालही आपण आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेल्या होत्या, काय वाटतंय?
तर काय वाटतं म्हणजे आता हे फक्त बोलायचं आहे, बाकी सांगणं अगदी म्हणजे मुश्किल आहे. पण तरीसुद्धा आदरणीय मोठे साहेब पवार साहेब आहेत, जयंत पाटील आहेत, तटकरे साहेब आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत, सुप्रियाताई आहेत, हे सगळे मिळून बसून आणि योग्य असा निर्णय घेतील का जेणेकरून पक्षाचे कार्यकर्ते नेते ह्याच्याही पेक्षा सर्वसामान्य जनतेचं जे काही दादांविषयीचं प्रेम किंवा ह्या पवार फॅमिलीविषयीचं प्रेम हे कुठं वाऱ्यावर सोडून चालणार नाही, अशा पद्धतीचा योग्य विचार होऊन आणि त्या ठिकाणी निर्णय घेतला जाईल.
काल आपण सुनेत्राताईंचं सुनेत्रा वहिनींचं नाव घेतलं होतं, त्यांना
काल जी चर्चा होती का अंत्यविधीपर्यंत आपण म्हणतात तसं निस्तब्ध लोक एकमेकाला भेटत होते, पण काय बोलायचं हे कोणालाच सुचत नव्हतं, कशासाठी आपण जमलोय हे सुद्धा नीटसं असं कोणाला खात्रीनं वाटत नव्हतं का आपण अंत्यविधीला आलोय, अशी परिस्थिती स्मशान शांतता काल होती. अंत्यविधी झाल्यानंतर बाहेर पडताना सगळ्या लोकांमध्ये एकच चर्चा, आता पुढं काय, आता पुढं काय म्हणजे पक्षाचं काय, पवार फॅमिलीचं काय, सुप्रियाताईंचं काय, सुनेत्रा वहिनींचं काय, ह्या तिसऱ्या पिढीचं काय, असा सगळा विचार चर्चा त्या ठिकाणी होती. अनेकांचं म्हणणं होतं का आता सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्रीपद दिलं पाहिजे, उपमत उपमुख्यमंत्री केलं पाहिजे का जेणेकरून ते एक दुखवटा सांत्वन का जी वर्षानुवर्ष आज दादांनी केलेलं काम, पवारसाहेबांनी केलेलं काम, सुप्रियाताईंनी केलेलं काम किंवा ह्या पक्षातल्या प्रमुखांनी केलेलं काम हे एकदमच त्याला ब्रेक करणं किंवा एकदम ब्रेक होणं हे कुठंच कोणाला म्हणजे पसंत नाही आहे.
काय आपल्या दादांबद्दलच्या भावना आहेत? कारण अनेक वर्ष आपण सोबत काम केलेलं होतं, नाशिक जिल्ह्यातही अनेक दादांचे दौरे झाले होते.
दादांचा संबंध एवढ्या वर्षाचा आल्यानंतर दादांच्या विषयी सांगणं असं काही निव्वळ शॉर्टमध्ये आहे असं काहीच नाही, कारण दादा दादाच होते. दादांचा अगदी रोखठोकपणा, वक्तशीरपणा, स्वच्छता ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या मला वाटतं क्षणोक्षणी शेवटच्या श्वासापर्यंत अनेक वेळा आठवणीत येतील का हे दादांसारखं किंवा असं दादांसारखं झालं पाहिजे. असे आदर्शवत दादा होते. कामाच्या संदर्भात सुद्धा तसंच होतं. एखादं काम होणार असेल होणार होणारच, नाही म्हणलं नाही, होणार नसेल तर नाहीच म्हणणार.
दादांची हा सगळा स्वभाव जो होता, दादांनंतर सुनेत आपण सुनेत्रा वहिनींचं नाव घेतलं, हा सगळा वारसा कोण?
चालू शकतात. शेवटी कोणाच्या तरी हातात देऊन तो चालवलाच गेला पाहिजे, त्याला सगळ्यांनी मिळून सपोर्ट केला पाहिजे. सुनेत्रा वहिनी सुद्धा चालवू शकतात.
पक्षात अन्यही ज्येष्ठ नेते आहेत आणि पक्षाच्या अन्यही जबाबदाऱ्या आहेत,
अन्य जबाबदाऱ्यांमध्ये आहेत ना, सुप्रियाताई आहेत, प्रफुल्ल पटेल आहेत किंवा जयंत पाटील आहेत, असे प्रमुख नेते आहेत, भुजबळ साहेब आहेत, असे सगळी लोकं आहेत. सगळ्यांनी मिळून ठरवलं तर पुन्हा पक्ष एकदम व्यवस्थित चालू शकतो.
पण उपमुख्यमंत्रीपद सुनेत्रा वहिनींना.
हा म्हणजे एक त्या घराला कुठंतरी आपण काही समाजानं दिलं किंवा देऊ केलं तर त्यांनाही ते समाधान वाटेल, दादांना आत्म्याला शांती लागेल.
हिरामन खोसकर देखील आपल्या सोबत आहे. दादा, अनेक वर्षांचा ऋणानुबंध राहिला आहे, आपले नेते होते. खरं तर सगळ्याच महाराष्ट्राला या सगळ्या घटनेमुळे मोठं दुःख झालं. आपल्या डोळ्यांमध्ये पाणी आहे, काय नेमक्या भावना आहेत?
काय आता सांगण्यासारखं दादानी काही ठेवलंच नाही. काय सांगावं दादाच्या बद्दल. या आठवणी दोन दिवसात तिसरा दिवस आहे. मला काय बोलावं काय करावं. दादानी ठेवलं बोलण्यासारखं ठेवलं नाही आमच्याकडं काय वाईट. आता फक्त माझी सगळ्या नेत्यांना, मी लहान माणूस आहे, फक्त त्या कुटुंबाला दादानी जे केलंय लोकांसाठी या सगळ्या नेत्यांनी एकत्र होऊन कुटुंबाच्या पाठीमागे राहावं हीच माझी इच्छा आहे. जे निर्णय व्हायचं ते होतील, परंतु या अडचणीत दादांना सोडून हीच आमची इच्छा आहे, बस बाकी काहीच नाही. सगळे, मी तर लहान माणूस आहे, सगळे नेते आहेत, सगळ्या नेत्यांनी एकत्र होऊन त्या पाठी कुटुंबाच्या पाठीमागे राहिले तर दादाला काहीतरी वाटेल कमी. जनतेसाठी केलं, लोकांसाठी केलं, जे काही ज्या आमदारांसाठी केलं ते आमदार माझ्या कुटुंबाच्या पाठीमागे त्यांना सुद्धा श्रद्धांजली होईल अशी माझी इच्छा आहे. बस पुढचा निर्णय मी नाही बोलू शकत.
सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री करावं, त्यांच्याकडे धुरा द्यावी असं मतप्रवाह आहे.
नाही, आता मी वरचे नेते नाही, पण त्या कुटुंबाला न्याय द्यावा हीच माझी इच्छा आहे. ते कोणाला द्यावा, काय द्यावा, ताई सुद्धा ताईला द्यावा, त्यांच्या कुटुंबाला द्यावा, पण त्या कुटुंबात द्यावा की दादांनी एक काम उभं केलं, ते काम खरं दादाला वरती का बा मी केलेलं काम माझ्या पाठीमागं माझ्या कुटुंबाला घटना झाली, घटनेतून हे वर राहिलं, त्याच्या पाठीमागं त्या कुटुंबाला जर काही न्याय दिला तर शंभर टक्के दादाला श्रद्धांजली होईल.
आपण अनेक वर्ष दादांसोबत होतात, दादांच्या कामाचा धडाका सर्वांनाच माहिती आहे. आपल्या काय
दादा माझ्यावर तर दादा माझ्यावर चिडले का मी समजायचो माझं काम झालं. आता एक मंगळवारी दिसलो नाही का, खरे तू का आला नाही, रिकले हिरामनला फोन कर रे, का आला नाही, नरहरी काय रे? काय जीव लावला माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातला, मला कुठलाच वारसा नसताना जिल्हा परिषदला सभापती करायला माझ्या सुनाला वरून फोन आला, दादाचं नाव डिक्लेअर झालं होतं, दादाचा फोन, हिरामनच्या सुनाला सभापती करा, मला सुद्धा सभापती करायला. म्हणजे लहान लहान गोष्टी दादापासून आम्हाला या माझ्या कुटुंबाला मिळत गेल्या. मी तर सगळ्याला सांगतो, कुटुंबाच्या मागे उभा राहा तरच आपण दादाचं दादाचे खरे समर्थक, नाही तर नुसतं बोलून नाही करून नाही. त्या कुटुंबाच्या पाठीमागे सगळ्यांनी एक्केचाळीस एक्केचाळीस मधून चाळीस जे सगळे पदाधिकारी आहेत त्यांनी, सगळे कार्यकर्त्यांनी, नाही तर सत्ता गेली का हा इकडं तो तिकडं तो तिकडं बोलतो पळतो, अशी पळून नाही. संकटात खरं दादाच्या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
मधल्या काळात दोन राष्ट्रवादी वेगळ्या झाल्या होत्या, आपण अजितदादांसोबत गेले होते. पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होण्याची चर्चा सुरू
आजी दादाच्या सोबत गेलो होतो, मला मोठ्या साहेबांनी पुण्याला बोलवून घेतलं की तुला काँग्रेसचं तिकीट मिळणार नाही. मोठे साहेबांनी बोलवून घेतलं, जयंत पाटील साहेबांनी बोलवलं, मला पुण्याला बोलवलं. फोन आला का तू अर्जंट पुण्याला ये. पुण्याला गेल्यानंतर सगळी मीडिया बाहेर होती, मला बागीच्या बाजूनं बोलवलं. हिरामनजी, मला आवे साहेब घालायची लाज वाटायची मला, मोठे साहेब तुम्ही थांबू नका, तुम्ही दादाकडे निघून जा, तिकीट देणार नाही.
नाही, पण त्याच्यानंतर आपल्याला दादांकडून तिकीटही मिळालेलं होतं. मधल्या काळात आता नाही मधल्या
नाही दादा नाही दादा दादाकडे तिकीट मिळायच्या अगोदर काँग्रेसचं जी चालू होती, काँग्रेसकडे आमचे दौरे चालू होते, त्यावेळेस मला साहेबांनी बोलवून घेतलं का तू दादाकडे निघून जा, काँग्रेस तुम्हाला जागा देणार नाही. थोराताच्या डोक्यात फार मोठा राग आहे. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी जयंत पाटील साहेबांनी बोलवलं. जयंत पाटील साहेबांनी पुण्याला संपत नाना, मी, संदीप भाऊ गुळे आम्ही गेलो. त्यांनी सांगितलं का तुम्ही दादाकडे निघून जा, काँग्रेसला जागा सुटत नाही आणि आम्हालाही पण देते नाही. जसं sharad pawar साहेबाची काँग्रेसची उद्धव साहेबाची युती होती, त्याच्यात उद्धव साहेबांनी नाव लावून धरलं तर माझं, परंतु जागा थोरात साहेबांनी सांगितलं याला उमेदवारी द्यायची नाही.
त्याच्यानंतर आलो, लगेच आम्ही निर्णय घेतला आणि संपत नाना, संदीप भाऊ, माळी मामा, गोरख भाऊ या सगळ्यांनी निर्णय घेऊ आणि दादाकडे जाणे.
आपण गेलेला होता, पण आता दोन राष्ट्रवादी एकत्र याव्या असा देखील आता मतप्रवाह सुरू झालेला आहे.
मी ज्या दिवसापासून निवडून आल्यानंतर अजितदादाच्या गटाकडून त्या दिवसापासून माझी परमेश्वरला हीच विनंती का बुद्धीवर माणसं आहेत त्यांच्याकडे सुद्धा, जयंत पाटील साहेब असतील, बाळासाहेब पाटील असेल, अनिल देशमुख आहेत, टोपे साहेब आहेत, रोहितदादा आहेत, असे मातंबर माणसं आहेत. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकंदर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना त्याचा दिलासा मिळेल, आम्हाला आधार येईल की मग दादाच्या पाठीमागं हे सगळे उभे राहतील आणि महाराष्ट्राचं जे काही लोकांचा अठरा पगड जातीचं जे कामकाज आहे तेच दादाची जे काही आठवण चालू ठेवतील हीच आमची अपेक्षा आहे.
नेतृत्वाची धुरा सुनेत्रा वहिनींकडे द्यावी असा एक मतप्रवाह आहे. पक्षामध्ये अन्यही काही मोठे नेते आहेत, काय आपल्याला काय वाटतं?
आणि आता शंभर टक्के काल मी बाहेर निघाल्यानंतर रस्त्यावर गाडी लावली, तिथं त्या बारामतीतले दोन चार जण मला भेटले. ते मला विचारलं, म्हणून कुठले आमदार, म्हणलं मी इगतपुरी राष्ट्रवादी, म्हणलं हो. त्यांनी मला विचारलं सगळ्या घटना, म्हणते म्हणा आता त्या कुटुंबाच्या हाती दिलं पाहिजे आणि ते त्या ताईला दिलं पाहिजे, असं त्या लोकांची भावना तिथल्या स्थानिक लोकांची. पाच सात जण होते माझी संपत नानाची त्यांची गाडी लेट आली, आम्ही उभा होतो. त्यांनी मला विचारलं, माझ्याकडे बॉडीगार्ड होता, त्याच्यामुळे मग तुम्ही आमदार आहे का, म्हणलं हो. कुठले, म्हणलं इगतपुरी त्र्यंबकेश्वर. वाईट झाली म्हणजे आमची हानी भरून नाही निघणार, म्हणजे तुमचंच नाही पूर्ण महाराष्ट्राची हानी झालेली आहे. ते म्हणे आता त्या कुटुंबात दिलं पाहिजे, म्हणलं आपण आम्ही सामान्य माणसं काय परंतु दिलं पाहिजे असं प्रत्येकाची भावना आहे आणि ती केली पाहिजे.
आपण पाहतोय की अगदी हिरामन खोसकर यांना अश्रू अनावर झाले होते अजितदादांबद्दल बोलताना. आता कालपासून जो मतप्रवाह सुरू होता अजित पवारांनंतर उपमुख्यमंत्रीपद त्यांचा वारसा हा सुनेत्रा पवार यांना दिला जावा अशाच पद्धतीच्या भावना राष्ट्रवादीचे आमदार आणि नेत्यांकडून व्यक्त केल्या जात आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादीची धुरा येत्या काळात नेमकी कुणाला मिळतीये हे पाहणं महत्त्वाचं असेल.